हॅलो फ्रेंड्स, आज आपण अतिशय गुणकारी अशी केसांसाठी, then glowing स्किनसाठी आणि गूळ साखर न वा वापरता आपण आज आवळा candy बनवणार आहोत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही candy सगळ्यांना आवडली होती, खूप छान बनली होती. इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम आवळे स्वच्छ पाण्याने धुवून त्याला वाफ वाफळून घेतले आहे. त्यानंतर त्याच्यातली बी काढून घ्यायची. नंतर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून इथे मी गोडव्यासाठी जवळपास एकशे पन्नास ग्रॅम खडीसाखरची पावडर घेतली आहे. खडीसाखरची पावडर टाकल्यामुळे आवळे असे छानपैकी असे बारीक स्मूथ पेस्ट बनते. आणि नंतर मी हे सगळं मिश्रण कढाईमध्ये ट्रान्सफर करून गॅसवर शिजायला ठेवले आहे. त्या मिश्रणामध्ये मी एक छोटा चम्मच काळी मिरी पावडर, एक छोटा चम्मच चाट मसाला, काळं मीठ, साधं मीठ टाकून छान असं मिक्स करून घेतलं आहे. हे मिश्रण नंतर छान असं शिजू द्यायचं बारीक गॅसवर. आणि नंतर त्याच्यामध्ये मी एक चम्मच लिंबूचा रस आणि गावरान तूप टाकले आहे. गावरान तुपामुळे त्याला छान अशी शाईन येते. जेलीला घट्टपणा येण्यासाठी मी इथे एक चम्मच कॉर्नफ्लॉवरची स्लरी ॲड केली आहे. जेली जोपर्यंत कढाईला चिपकत नाही तोपर्यंत याला शिजवायचे आहे. नंतर ताटलीला थोडंसं तूप लावून मी हे तयार झालेलं मिश्रण थापून घेतले आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला असे याचे वेगवेगळ्या प्रकारचे शेपमध्ये तुम्ही कट करू शकता आणि साखरच्या पावडरने त्याला कोटिंग करू शकता, जेणेकरून ते एकमेकांना चिटकणार नाही. आणि आपली रेडी आहे Amla candy. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.